सांगितलं, महाराज ध्रुव महाराज काळजी करू नका, तुमच्या मातोश्रीचं विमान पुढे चालतंय. म्हटलं कशाला टेन्शन घेता. त्यावेळेस ध्रुव बाळाला समाधान वाटलं आणि ध्रुव बाळा मग आढळपदी गेले. प्यारशी कहिये राधेश्याम.
राधेश्याम.
हा, पुढे प्रियव्रताची कथा येते. प्रियव्रतम भागवतम आत्माराम कथा मुने ग्रह रमतयन्मूल कर्मबंधा पर पराभवा. प्रियव्रताची कथा खूप कथा आहेत महाराज, एवढं सांगायला चार तास लागतात, पण कमीत कमी तीन तासामध्ये आटपतं, पण आपल्याला नऊला आरती घ्यायची आहे, म्हणून या ठिकाणी थोडक्यात आपला फक्त विषयाला स्पर्श करून पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. म्हणून त्या ठिकाणी महाराज सांगतात, प्रियव्रताला अग्निंद्र नावाचा असणारा पुत्र झाला. अग्निंद्राचा नाभी, नाभीचा वृषभ, वृषभाला शंभर पुत्र झाले. शंभर पुत्रापैकी वृषभ म्हणजे साक्षात भगवंताचा अवतार, चोवीस अवतारापैकी वृषभ भगवान की हा, त्यांना शंभर पुत्र झाले.
जय.
शंभर पुत्रापैकी पहिला पुत्र भरत, त्याचं नाव भरत. हा, जगतामध्ये तीन असे भरत झालेले आहे की त्यांनी ख्याती केली. पहिला भरत शकुंतला नंदन भरत, दुसरा भरत त्या ठिकाणी कैकेयी नंदन भरत आणि तिसरा भरत वृषभनंदन भरत. म्हणून या ठिकाणी हा पहिलं या भारता भारत ह्या ह्या भूमीला अजानाम खंड नाव होतं, परंतु या असताना भरतापासून याला नाव भारत माता पडलं. भारत माता की ठीक आहे. एषा खलु महायोगी भरतो ज्येष्ठ श्रेष्ठ गुणाः असिद्धेणेदं वर्षं भारतामिति विबुदिशन्ते. तोच असताना भ भारत त्या भरत त्याने मात्र त्या ठिकाणी महाराज हा गंडकी नदीच्या काठी तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्याच्या नंतर त्रिकाळ संध्या करत होते आणि त्रिकाळ संध्या करत असताना त्या ठिकाणी वाघाचा गर्जनाचा आवाज आला आणि एक गर्भित हरिण होती, ती गर्भित हरिण ती पाणी पिण्यासाठी आली. वाघाच्या गर्जनाचा आवाज झाल्याच्या नंतर ती भयभीत झाली, आपला जीव वाचवण्यासाठी आईला तिरा पहिले तिरा उडी टाकली, परंतु त्या ठिकाणी ती गर्भित असल्यामुळे तिची उडी काही पलीकडे गेली नाही, पण तिच्या पोटातला गर्भ गलित झाला, गर्भ गळाला, पाण्यामध्ये पडला. तिथे भरत मात्र स्नान करत होते गंडकी नदीच्या काठी. भरताने विचार केला, अरे माझ्याशिवाय याला कोण वाचवणार आहे, म्हणून भरताने त्या ठिकाणी नदीमध्ये उडी टाकली आणि मात्र त्या पाडसाला वरती काढलं आणि वरती काढल्याच्या नंतर आपल्या कुटियामध्ये नेलं. एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं, जसं एकुलता एक पोरगा त्या ठिकाणी आईवरती प्रेम करतो, आई त्याच्यावरती प्रेम करते, त्याच पद्धतीने यांनी सुद्धा प्रेम केलं. एवढे प्रीती जडले, काही क्षण तर जर तो बाजूला गेला की यांची हुरहुर यांची वाढायची, उदासीनता व्हायचे. म्हणून अशा पद्धतीने एवढं प्रेम केल्यानंतर योगायोग त्यांचा अंतकाल समीप आला आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांची वासना त्याच्यामध्ये गुंतली. अरे मी चाललेलो आहे, पण माझ्या भरताचं कसं होईल, जन्म जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, त्याची झाली अंगे हरिरूपा, त्याची झाली अंगे हरिरूपा.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप हरिरूप, तेची झाले अंगे हरिरूप हरिरूप, तेची झाले अंगे हरिरूप.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, त्याची झाली अंगे हरिरूपा. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, त्याची झाली अंगे हरिरूपा, त्याची झाली अंगे हरिरूपा.
हरिबोल. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप, तेची झाले अंगे हरिरूप हरिरूप, तेची झाले अंगे हरिरूप.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूपा. त्यांची वासना त्या पाडसाच्या ठिकाणी राहिल्यामुळे त्यांना पुढचा जन्म कोणचा प्राप्त झाला?
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला. घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, जडभरत राजा हरणी गर्भा गेला, जडभरत राजा हरणी गर्भा गेला. घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, जडभरत राजा हरणी गर्भा गेला, जडभरत राजा हरणी गर्भा गेला.
राधेश्याम. हम्म, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. हा तो असताना हरणाच्या गर्भाला गेला, पण पूर्वीचे संस्कार विसरला नाही. हरणाच्या गर्भाला होता तरी नामचिंतन चालू होतं, परंतु त्या ठिकाणी चारा पाण्याचा त्याग करून तो देह त्यांनी संपवला. आणि संपवल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुढे अंगिरस ऋषीच्या ब्राह्मणाच्या घरी त्यांनी जन्म घेतला. त्यांना सगळं ज्ञात असून सुद्धा अज्ञान आहोत असं ते दाखवायचे का, ह्या प्रपंचात आपल्याला पडायचं नाही. हा म्हणून रहुगण नावाच्या राजाचा सुद्धा त्यांनी उद्धार केला, त्यांनी त्यांना उपदेश केला. पुढे कथा ती दुरे क्रीडानक सक्तम पुत्र नारायणम हृदयम. हा पुढे असणारी अजामिळाची कथा आहे, ती गोड अशी ती कथा आहे, पण एवढा एवढी कथा सांगायला आपल्याला वेळ नाही. आपल्याला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या जन्माचं प्रागट्य आज करायचं आहे. म्हणून त्या ठिकाणी महाराज सांगतात की अजामिळाचा हे असताना नारायण नारायण म्हणून शेवटी त्याचा उद्धार झाला. म्हणून लेकराचे नावं ठेवताना सुद्धा चांगले नावं ठेवा. बंटी स्वीटी आहे बंट्या असे काही नावं ठेवू नका. बंटी बंट्या नाव घेतले आणि तुमचा काही उद्धार होणार नाही, आहे का नाही? हा म्हणून चांगले नारायण गंगू वगैरे या ठिकाणी भागीरथी मुलींचे नावं ठेवा, मुलांचे नारायण नाव ठेवा, भगवंत नाव ठेवा, पांडुरंग नाव ठेवा, विठ्ठल नाव ठेवा, आहे का नाही? त्या निमित्ताने सुद्धा तुमच्या मुखामध्ये नामचिंतन आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अजामिळाचा उद्धार झाला का? शांत समयाला तो असताना त्या यम ज्यावेळेस त्याला असताना खरोखर ताडण करू लागलं, भीती दाखवू लागलं, त्यावेळेस त्याला आठवण झाली आपल्या मुलाची, हे नारायण मला वाचव, म्हणून त्याचा त्या ठिकाणी उद्धार झाला. महाराज सांगतात. आणि पुढे असताना तशासना विश्वरूपशे शिरासी त्रिणी भारता सोमपित्तम सुरापित्तम मन्नादमिति मे शुभम. अशा पद्धतीने त्या ठिकाणी महाराज सांगतात, श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यमात्मनिवेदनम.
राजा परीक्षिताने विचार केला, प्रश्न विचारला शुकदेव महाराजांना, म्हटले देव देवतामध्ये त्या ठिकाणी भगवान विष्णूमध्ये त्या ठिकाणी मतभेद का आहे? राक्षस म्हटलं की डायरेक्ट ते मारतात आणि देवता म्हटलं की त्यांना सहकार्य करतात, त्यांच्यामध्ये विषमता भाव आहे म्हटले. त्यावेळेस शुकाचार्याने सांगितलं असं काही नाही म्हटले, आपल्या जसं मन आहे जसं चष्मा.